जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. जगभरातून भाविक पंढरीत येत असतात. वर्षाकाठी लाखो कोट्यवधी भाविक या पंढरपुरात येतात. पंढरपूर हे जगविख्यात तीर्थक्षेत्र असल्यामुळे या पंढरपूर शहराची महती ही राज्यभरात खूप मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येतं. वर्षभरात या पंढरपूरला कोट्यवधी भाविक भेट देत असतात. तसेच या देशाचे, राज्याचे अनेक नेतेगण, अनेक मंत्री, मुख्यमंत्री स्वतः विठ्ठलाच्या महापूजेला पंढरपुरात येत असतात. कार्तिक यात्रेला उपमुख्यमंत्री येत असतात. वर्षभर अनेक मंत्री, अनेक नेते मंडळी यांचा राबता पंढरपूरला असतो. या पंढरपूरला संतांची भूमी जसं म्हटलं जातं, संतांचं माहेरघर म्हटलं जातं, वैकुंठ भूमी म्हटलं जातं, तसंच या पंढरपूरचं आणखी एक महत्त्व अधोरेखित करावं असं वाटतं, ते म्हणजे राज्यामध्ये जी काही सध्याची परिस्थिती जर पाहिली आपण जाती विद्वेषाची, तर सामाजिक समतेचा, सलोख्याचा संदेश देणारं एक संतांच्या अभंगातून प्रेरणा घेऊन वाटचाल करणारं शहर म्हणून या पंढरपूरकडे आपण आवर्जून पाहिलं पाहिजे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. पंढरपूरला शासन भरभरून निधी देतं. पंढरपूरचा कायापालट झाला पाहिजे. पंढरपूर शिर्डीप्रमाणे विकसित व्हावं, पंढरपूर तिरुपती बालाजीप्रमाणे विकसित व्हावं, पंढरपूर हे उज्जैन, काशी, वाराणसीप्रमाणे विकसित व्हावं, असे विचार, अशी भावना वेळोवेळी अनेक नेते, अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी व्यक्त करताना दिसून येतात. पंढरपूरला दोन हजार बावीस साली बारा सप्टेंबर रोजी पंढरपूरच्या विकासासाठी एक तीर्थक्षेत्र विकास आराखडा तत्कालीन जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी सादर केला. या विकास आराखड्याची खूप मोठी चर्चा मागील तीन वर्षापासून पंढरपुरात होते. पंढरपूरसाठी शासन भरभरून निधी देण्यास तयार आहे, भरभरून निधी देत आहे, परंतु पंढरपूरचे नागरिक आहेत त्यांच्या याबाबतच्या भावना काय आहेत, पंढरपूरकरांच्या अपेक्षा काय आहेत, प्रत्यक्ष या ठिकाणची विकास कामे होत असताना येथील नागरिकांच्या त्याबाबतच्या काय भावना आहेत, कितपर्यंत या शहरातील नागरिक समाधानी आहेत यावरही आपण सदैव चर्चा करत आलेलो आहोत. आपण पाहतोय आता आपण पंढरपूर शहरातील एक नगरोत्थान योजनेच्या एका रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी आहोत. राज्य शासनाने नुकतंच मागील वर्षी पंढरपूर शहराला नगरोत्थान योजनेअंतर्गत तेरा रस्त्यांसाठी जवळपास एकशे चार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि सत्ताधारी महायुतीतील घटक पक्ष त्यांचे पदाधिकारी हे पंढरपूरला या महायुती सरकारने जे भरभरून दिले याची माहिती देताना दिसून येत होते, त्याची प्रशंसा करताना दिसून येत होते आणि विकासाच्या मुद्द्यावर मतदान जनतेने करावं असे आवाहन करताना देखील दिसून येत होते. पंढरपूर शहरामध्ये नगरोत्थान योजनेखाली यापूर्वीही दोन हजार सोळा मध्ये शासनाने अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी दिला होता आणि त्यातून अनेक रस्त्यांची कामं पंढरपुरात पार पडली होती. आजही काही रस्त्यांची त्यातील अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. अगदी अल्प काळात या रस्त्यांची अवस्था वाईट झाल्याचं दिसून येतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा पंढरपूरला तेरा रस्त्यांसाठी शासनाने एकशे चार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आणि या रस्त्यांचा जो निधी उपलब्ध झालेला आहे त्यातून सध्या शहरातील रस्त्यांची कामं वेगाने प्रति प्रगतीपथावर आहेत. पंढरपूर शहरात तेरा प्रमुख रस्ते होत असताना या रस्त्यांचा दर्जा जपला जावा, या रस्त्यांच्या कामाचा दर्जा जपला जावा, या एस्टिमेटमध्ये जे काम अंतर्भाव आहे त्याच पद्धतीने या रस्त्यांची कामे पार पडावीत अशी साहजिकच भावना या शहरातील नागरिकांची आहे आणि यामागे कारणही तसंच आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातील या तेरापैकी बारा रस्त्यांचं काम केलं जात आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून यापूर्वी करण्यात आलेल्या अनेक रस्त्यांबाबत आणि त्या रस्त्यांची अल्पावधीतच झालेली अवस्था पाहता शहरातील नागरिकांमध्ये नाराजीचा सूर कायम दिसून आल्याचं चित्र आहे. आषाढी वारी आली की शासन निधीची घोषणा करतं, यात्रा कालावधीच्या ऐन तोंडावर शहरात रस्त्याची कामं केली जातात, तात्पुरती डागडुजी केली जाते, पुन्हा दोन चार महिन्यामध्ये त्या रस्त्यांची अवस्था जैसे ते होती. अशीच परिस्थिती या शहरातील नागरिकांनी आतापर्यंत अनुभवलेली आहे. आता पंढरपूर शहरात एकशे चार कोटी रुपये खर्च करून या विविध तेरा रस्त्यांची कामं सुरू असताना विद्यमान आमदार समाधान आवताडे हे सिव्हिल इंजिनियर आहेत, अभियंता आहेत. त्यांनी या रस्त्याच्या कामाकडे लक्ष द्यावं, या रस्त्याच्या कामा दर्जेदार पद्धतीने होत आहेत का याची तपासणी करावी, पाहणी करावी अशी एक मागणी जनतेतून होताना दिसून येत आहे. आपण अनेक ठिकाणी जर भेट दिली तर लक्षात येईल की अतिशय घाई गडबडीमध्ये कामं उरकण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होतोय.
तर आमची या पंढरपूरकरांची एक भावना या माध्यमातून आम्हाला मांडावीशी वाटते की शासन निधी देत आहे, परंतु पंढरपुरामध्ये ज्या पद्धतीची कामं होतात त्याबद्दल निश्चितपणे नाराजीच व्यक्त होताना दिसून आलेली आहे. स्वतः आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत देखील हा मुद्दा दोन वर्षापूर्वी उपस्थित केलेला होता की पंढरपूरला शासनाने आतापर्यंत शेकडो कोटी रुपयांचा निधी दिला, परंतु पंढरपूरचा म्हणावा असा विकास का झाला नाही? आणि याचं आत्मपरीक्षण जसं राज्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे तसंच स्थानिक नेते मंडळींनी करणं गरजेचं आहे. कारण विकास काम होताना दिसून येतात, निधी आलेला दिसून येतो, निधीची चर्चा होताना दिसून येते, परंतु प्रत्यक्षात कामे होताना ज्या पद्धतीची कामे होतात त्यामुळे या शहरातील नागरिकांमध्ये निश्चितच एक नाराजीचा सूर, एक नकारात्मक भावना निर्माण झालेली आहे. पंढरपूर शहरासाठी निधी उपलब्ध झाला तर त्याचा आनंद व्यक्त होण्याऐवजी या शहरातील नागरिकांच्या मनामध्ये शंका उत्पन्न होण्यास सुरुवात झालेली आहे की या निधीतून चांगल्या पद्धतीची कामे होणार का? पंढरपूर शहरामध्ये आता जे रस्ते होत आहेत या नगरोत्थान योजनेचे एक एक रस्ता दहा दहा कोटी रुपये खर्चाचा आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्याला खर्च केला जात असताना हे रस्ते दर्जेदार पद्धतीचे व्हावेत यासाठी विद्यमान आमदार समाधान आवताडे जे स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत त्यांनी त्या त्या परिसरातील नागरिक, त्या त्या परिसरातील विविध रहिवाशी यांना सोबत घेत, इस्टिमेट सोबत घेत, त्या इस्टिमेटमध्ये प्रत्यक्षात वर्क ऑर्डरमध्ये कुठल्या कुठल्या बाबींचा अंतर्भाव आहे, त्या रस्त्याच्या कामामध्ये नक्की कुठल्या बाबींचा समावेश आहे, किती लेअर आहेत, कुठल्या लेअरला किती खर्च अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने ते काम होतंय का याची तपासणी करावी अशी एक मागणी या पंढरपूर शहराच्या नागरिकातून होताना दिसून येत आहे. पंढरपूर शहरामध्ये जो निधी उपलब्ध होतोय त्या निधीचे त्या निधीतून चांगल्या पद्धतीचे दर्जेदार कामं करून घेण्याची जबाबदारी ही विद्यमान लोकप्रतिनिधी म्हणून आमदार आवताडे यांच्या खांद्यावर निश्चितपणे आहे. आणि जर स्वतः आमदार आवताडे यांनी या भागात ज्या ज्या भागामध्ये पंढरपूर शहरामध्ये सध्या जे तेरा रस्त्याचे कामं सुरू आहेत तर या तेरा रस्त्यांच्या ठिकाणी सध्या जे कामं सुरू आहेत त्या ठिकाणच्या रहिवाशांना सोबत घेत संबंधित नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी किंवा विविध विभागाचे अधिकारी यांना सोबत घेत ते कामं त्याच पद्धतीनं एस्टिमेटनुसार होत आहेत का, एस्टिमेटच्या अतिरिक्त काही कामं केली जात आहेत किंवा एस्टिमेटमध्ये असलेले कामं केलीच जात नाहीत याची चौकशी करावी, याची पाहणी करावी आणि नागरिकांमध्ये जी नकारात्मक भावना आहे ती दूर करावी अशी एक मागणी होताना दिसून येत आहे. धन्यवाद. राजकुमार शहापूरकर, कॅमेरामन यश सह PANDHARIVARTA NEWS network, Pandharpur.